नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आज व्हिडिओ बनवणार आहे लई दिवसातून. आता काहीतरी मागवतोय ऑनलाईन. झेप्टोला त्याला भेटलेत. झेप्टोची स्कीम आहे, 125 रुपये फुकट भेटतात, त्याच्यावर मागवतोय.
125 रुपये.
मेरे को भी, मेरे को भी.
बघू.
कसं होतंय?
हा, 125 रुपये फुकट भेटतात, 125 रुपये फुकट भेटतात.
<laughs> कसं होतंय?
तुला लिंक पाठवतो मी, थांब.
कुठे भेटतात?
त्याला शेअर कर.
आता आता सगळ्यावरनं 125 125 तर मागू मग.
आणि हे बघा,
सेटअप.
Helmet challenge. त्याला काय टाकायचं मला माहित नाही, बघू आता ते नंतर. आता काय मागव, इकडे दाखव की जरा.
रेन मोड चालू झालंय आता नको.
होय,
मागव ना.
हे काय मागत आहे?
दोन दोन अडीच.
स्टारबक्स मागवा की
ह्याचं तोंड बघाय आणि याला स्टारबक्स प्यायचे. इकडे तू मागव रे, मिरिंडा मागव.
डॉमिनोज गिमिनोज तरी कर.
ए आज्यासाठी.
फाडून देईन मी.
हा, अजयसाठी. थांब रे थांब.
ए थांब, दादासाठी पण करतो.
पेडिग्री.
दादाला पेडिग्री करतो, थांब. आहे का पेडिग्री याच्यात?
ते झेप्टोवाले म्हणते लय मोठा कुत्रा यांच्या घरी राहू दे.
मग आहे ना.
तो इकडे बघून.
थांब, आता मी मागवतो.
बघा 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 भाई, पैसा बहुत है अपने पास.
झाले आता ऑर्डर.
लॅपटॉप घेऊन आला असतो राव, इथं मजा आली असती.
माहिती आहे तुझ्याकडे आहे सगळं, जरा आम्ही पण घेऊ. आमच्याकडे एवढा मोठा टीव्ही आहे, माहिती आहे तुमच्याकडे 70 इंचाचा आहे.
मी फक्त कीबोर्ड घेईन, मोठी वायर लावीन त्याला.
हा, आता झाले किती किती वेळ, किती वेळ दाखवतोय रे?
झाला माझा मोठा पीसी.
हा ठाकरे,
गपरे फालतू.
स्क्रीन दिसत नाही ना पण.
9 9 9 9 मिनिटं दाखवतोय.
हा बघा, हे पैसे देणार आहे
आता तर आल्यावर मी देणारच आहे की मग. आजही देणार आहे, आजही.
अकाउंट मध्ये आहेत.
आहेत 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 आहेत. पकडा गया, पकडा गया, पकडा गया.
हो बघा, सट्टेबाजी
विंजो भेटलं तरी काय काय भेटलं? कुठे गेलं,
फुकटचा स्पिन भेटलेला माराय कोणाचं काय जातंय.
कुठे गेलं रे? बाबा
सट्टेबाजी करत बसतोय.
आलं परत.
परत 3 ट्रॉफी येतील. बघितलं का?
हे काय कामाचं आहे आम्हाला? काय काय पण, काय पण दिले, काय पण.
कॉपीराईट येतो रे, बंद कर.
मग तर बंद केला मी फोन.
प्यार दो. अरे आला आला आला.
अरे हे वय
चष्मा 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 चष्मा.
तो तुम्हें जानता है. नाही निघत.
आता आम्ही सुटून घेतोय.
हा काय बोलायचंय?
काय बोलतोय, काय बोलतोय?
5-2 5-2. जो शेवटी उतरन तो जाणार.
जास्तीची मेजॉरिटी कर.
जास्तीची मेजॉरिटी. असं पहिला स्टार्टिंगला हेल्प बसवला त्यालाच बरोबर
सुरजा सुरजा सुरजा
बस ए गिफ्ट देते, थांब गिफ्ट देते.
आले. चला आता. हा
गिफ्ट. थांब थांब, दुरून दुरून.
ए फोटो घे, फोटो घे, फोटो घे.
हा दे दे.
हा धर. इकडे बघ ना.
इकडे बघ जाड्या.
हा, चला.
घालून देऊ.
नाही नाही.
ए घाल घाल, डोक्यात घाल, डोक्यात घाल की.
चला चला रे, मागे या.
ए घालून तू दाखव.
सूरज दादूस दादूस डोक्यात घातलं. एक, टांग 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 टांग.
ए थांबा थांबा, आधी काकूला बोलवा.
हा कशाला?
काकू तुम्ही चिडतात.
काय
नाही चिडत.
नाही नाही.
ए खरं खरं अंपायर पाहिजे,
अंपायर पाहिजे,
कॅमेरा आहे,
अंपायर पाहिजे काकू.
व्हिडिओ चालू आहे
कॅमेरा आहे ना.
अंपायर पाहिजे, अंपायर पाहिजे.
चिडवतोय कशाला? ए मम्मी इथं थांब, इथं थांब.
काकू काकू
कोण आहे ते चालू आहे ना आता.
आलो आलो.
कोणते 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 दाद्या मारू का?
ए थांबा, मला देऊ द्या.
हा
नाही नाही नाही.
अच्छा.
हा, एक नंबर. दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्यात ओळखलं.
तुम्ही दोनदा मारलं, मी एकट्यानेच मारलं यावेळेस.
हाय?
हा तू पण मारलं होतं.
त्यात काय असतं की चल
मागाशी एकट्यानेच मारलं होतं.
थांबा बसू द्या बे.
बस ना.
दाद्या
नाही नाही नाही.
हे
अरे दोन दोन याच्यामध्येच ओळखतात बरोबर.
मला कळत आहे, इफेक्ट पडतंय.
काय कळतंय घंटा.
बस असं एक हे करायचं, खालचं आहे ना बाहेर करायचं. हा.
पक्षा.
पहिल्या पहिल्या ह्याच्यात ओळखलं, पहिल्या ह्याच्यात. दिसतंय का?
हो भारी.
इतक्या जोरात सिक्सच मारू शकताय.
अरे वरनं वरनं मारतय.
ए वजन पडलं ना.
जोरात नाही मारायचा दाद्या.
अरे ती बाटली आता तरी ठेवली रे. राहिलं.
खाली टाकलं पाहिजे ती.
थांब रे.
सुरजा सुरजा एवढ्या जोरात मारणार एकच माणूस आहे, एकच माणूस आहे तेवढा.
आईची जी.
पहिले सांगतो खुन्न.
ओए, ओए, ओए.
सच्चा
घाल.
अरे भाई कसलं करते ते तोंड. आईची.
सच्चा.
अरे हे नीट करू दे.
थांब थांब सोड सोड सोड.
लय जोरात लागली पण.
एक वेगा
नो काय म्हणतात, स्पॉन्सर नो
प्रमोशन नाही कोणतं.
स्पॉन्सर नाही.
प्रमोशन.
ए खाली टाकू तरी कॉपरेट मासा भेंडी नाव घेतलं म्हणून.
काय संबंध?
हॅशटॅग वेगा टाकू ना.
अरे बरं झालं फोन आणला, अजून एक बनवायचंय.
व्हिडिओ.
जो जोरात मारल त्याची बायको माझी.
त्यात मी हरण.
ए याचा फोटो बिटो लाव की.
नाही नाही
त्यात मी हरण.
नाही नाही नाही
तुम्ही
नाही
नाही नाही नाही.
नाही नाही
ए, परत परत.
नाही नाही.
सगळ्यांनीच मारला.
हा, बरोबर आहे.
नाही रे.
शुभ्या, बरोबर.
नाही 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 नाही.
एकानेच मारा.
तुम्ही नाही.
नाही.
हळू रे, helmet च्या वजनाने
हे गप्प रे.
हा, बरोबर आहे.
अरे एक नंबर, एक नंबर.
पैसा ठेवलाय तर पडली. एकाला एकाला.
अजून एक राऊंड खेळू, अजून एक, मग आपण तेव्हा. नाही नाही नाही.
बरोबर आहे.
अरे.
पकड तो.
रे.
कोणाचं आणलंय ते?
हा?
कोणाचं आणलंय?
helmet याच आहे.
स्प्लेंडरवर हेच घालून फिरत असतं का रोडवर कोण? हा?
नाही. नाही.
नाही.
ए,
सक्षा नाही नंतर. हा हा, सुरजा सुरजा.
आता नाही, आता नाही, एकदाच असतंय.
नाही नाही नाही.
सुम्या.
पोटा दुखायला लागले.
आजा.
नाही, आताच नाही.
सुरजा.
नाही.
आईच्या गावात कोण आहे रे? सुम्या.
नाही.
कॅमेरा चेक करू. आजा.
आता नाही.
ए, चल, झालं ना हे?
झालं, राऊंड करून झालं.
अजून एक, एक एक एक
आता अजून कोण राहिलं? तू आणि हा राहिलं ना फक्त.
काय
झालं की आमचं.
झाले.
सुम्याचं झाले, सगळे झाले.
सगळे माझ्या आलेच मला नाही.
झाले.
आजा आजा येऊ दे. रडून ते वापस ये.
एकटं होते.
हा, आजा रडन.
अरे मला मध्ये थांबू दे.
आजाचं झालं का बस. मग दुसरं एक, दुसरं दुसरं एक, अजून एक, अजून एक.
अरे मला का लास्टला.
त्याच्यामध्ये तर
वेगळं चॅलेंज.
ते नीट कर.
फटकवायचं डायरेक्ट.
थांबा थांबा, सेट तो उद्या. थांब, स्टार्ट.
असं असं helmet मी घेऊ का? असं helmet.
एक.
अरे काय काय लागले?
Hello.
थांब रे, थांब रे, थांब, रडन दे.
अरे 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 दाबू नको बे.
D D Y D Y. अभि कापसे, अभि कापसे.
काय घेतलं झेप्टोवरनं? ऑर्डर आली आली.
अभि दिसतंय का?
2.25 लिटरचा खांबा.
ए, याला दाखव, याला दाखव.
हा भाई,
अभि कापसे.
थांबायला यायचं. थांब थांब थांब, हे अच्छी बात की आपने. अरे आता दिसतंय खरं.
एवढी नको.
आयफोनचे, आयफोनचे. इंस्टाग्राम आहे ना त्याच्यामध्ये.
आता अलग व्हिडिओ काढायचा विचार करतोय आम्ही, पण हे सक्षा म्हणतंय.
आता आता बघा, तुम्हाला नीट सांगतो. बघा, आता रील बघणार. थांब रे.
असे रील बघणार. आता ज्याच्या फोनमध्ये पाच रील बघणार, ज्याच्या फोनमध्ये म्हणजे पहिले आता समजा पाच रील मध्ये पोरीची रील आली तर त्याला मारायचं. आणि समजा जरी पाचच्या पाचही पोरीच्या रील आल्या तरी मारणार, पाच वेळा मारणार, पाच वेळा मारणार.
पुढच्या आल्या.
आणि एक आली तर एक वेळा मारणार, दोन आले तर दोन वेळा मारणार.
हा, आणि हे सगळं शक याच्यावर आहे, याच्यावर आहे.
हा, सगळ्या ह्याच्यावर मेसेज दाखवले तर त्याच्यावरच जास्त मारतात.
हा, हे पण आहे, हे पण आहे इकडं, पण सांगता येत नाही.
हा, हे पण हे पण. आणि त्याला मी टेक्निक सांगितली होती मगाशी काय करायचं, केले का नाही त्याने माहिती.
हा हा, माहिती.
थांब रे, फोन दे जरा.
आता बघू चला. आता स्टार्टिंग माझ्यापासून. आता इकडं माझ्या फोन मध्ये बघू कोणा कोण कुठले किती किती रील येतात.
आता स्टार्ट करायचं का?
हा,
अरे थांबा जरा, थंड घ्या.
थंड प्यायचं.
हे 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 आधी
खाऊया पिऊया, मग मार खायला चांगलं वाटेल.
काय करत नाही काय, स्नॅप टाकतोय.
हा चला, आधी आधी खाऊन घेऊ, पिऊन घेऊ.
तुला नको टाक.
आणि मग सुमित गेलाय, त्याला बाहेर जायचं होतं. जर माणूस आहे हा.
हवा मिक्स करतो.
आणि अजून एक मोठा ब्लॉग
डेंजर पण आहे, मोठा पण आहे.
काहीच घेणार नाही.
आहे, तो टाकू का नको सांगा, कारण त्याचा आवाज बरोबर येत नाही.
वाटलं थोडीशी क्लिप टाकतो.
हा, थोडीशी फक्त म्हणजे
फर फर होतोय.
येस म्हणले तर टाकू.
टाकायचं आहे, एडिट झालेलं आहे, पण त्याच्यामध्ये आवाज थोडा नाही का पूर्ण क्लिअर येत नाही, त्याच्यामुळे मी टाकलं नाही. जर तुम्हाला बघायचं असेल माझा पहिला मोठा ब्लॉग तर मला कमेंट करा.
तिकडे तिकडे
कमेंट सेक्शन मी बंद करणार होतो या व्हिडिओला, पण चालू करणार, मला कमेंट करून सांगा. चला
हे बघा, हे बघा, हे बघा.
आधी ठेव, वरती ठेव.
सोबत खाऊ, सोबत खाऊ पिऊ ना. आणि सगळे पेंट बिंट सगळं करू.
तो पण ते व्हिडिओ काढू.
हा
आधी सगळे व्हिडिओ व्हिडिओ खाऊ, नंतर सोबत.
हा.
हा, नंतर हे काय, हे नको बोललो ना. चला हे ठेवतो साईडला, हे ठेवतो साईडला.
काय मी काय कुठं काय बोललो?
हे झापतो.
झेप्टो
झेप्टोवाल्यांनो आम्ही प्रमोशन करतोय.
स्पॉन्सर टाकायचं असेल तर सांगा.
125 रुपये, 125 रुपये सांगतात, पण 50च देतात फुकटमध्ये. त्याच्यामुळं हे जरा सिरियसली घ्या.
स्कीम आहे.
हा, स्कीम करतात.
प्रमोशन नाही, प्रमोशन नाही, कंप्लेंट आहे. तसंच घ्या ते, नाही तर घेताल प्रमोशन म्हणून कमेंट टाकताल.
हा, आता बघू पहिलं पहिलं माझं माझं बघू.
चला थांबा.
एक
भाई जर आली ना पोरीची रील
थांबा रे, थांब.
एक दोन तीन
आहे
ऍड आली.
चार.
10 जरी बघितलं ना तरी पण येणार नाही.
नाही घे बरं आता. बरे 5 कमी होते रे, 10 करूया.
मार तुलाच खायला लागेल जास्त. नाद करते का, यायलाच लागते. हॉटेल भाग्यश्री
नाही येत, चला जाऊ दे, सोडा.
झालं, चल
सकाळी 4 कापले, दुपारी 12 कापणार आहे.
हा, म्हणजे पोरी यांच्यापासून दूर राहा आता सांगतोय.
आता दादू, आता दादू,
पोरी
आता माझे हे वाचलो वाचलो. आता दादू दादू
आता इकडे
दादू दादू दादू
थांब रे, आली आली आली
आले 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 आले.
आली. नाही नाही नाही, स्टार्टिंगला पोरग आलं, स्टार्टिंगला पोरग आलं नाही. चला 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 या.
अरे अरे याच्यात विषय परत स्टार्ट
दादा काय
आता चला, एकदा एकदा मार खाऊन झालं, एकदा मार खाऊन झालं तरी परत मार खायची इच्छा आहे.
करतोय. हे एकदा मार खाऊन झालाय त्याचा.
चला या इकडे.
सर्च मध्ये ना
फीड नाही दाखवू रे, फीड नका दाखवू रे.
एक दोन
2
ये
तीन
अदाकारी अदाकारी.
चार.
वाचला.
पहिल्यांदा मार खाल्लाय पण.
वाचला, वाचला.
पहिल्यांदा खाल्लाय.
मार्गावर आलाय.
पहिल्यांदा जर आले असते असे रील तर वाचला असता का नाही?
आता मी येतो असेल.
आता सक्षम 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 ये इथं बस.
ये बाळा ये, बस बस, लवकर लवकर पटकन, टाइमपास नको करू.
इकडून घे, मागं बॅकग्राऊंड नको दाखवू, मागं लय घाण.
हा काय नाही, आता उद्या येणारच आहे त्याच्यात.
उद्या आणायची ते आज.
थांब.
हा.
ऐ, रिफ्रेश करतोय, थांब.
ए रिफ्रेश कर, रिफ्रेश कर, रिफ्रेश रिफ्रेश कर.
पहिली.
पहिली. थांब थांब थांब, नाही नाही नाही, काय लिहिलंय?
काय? अरे इकडे दाखव, इकडे दाखव. अरे हे दाखव ना, हे
नाहीये नाहीये नाहीये, चल
नाही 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 नाही, तुला पण नाही मारलं.
दाखव जरा.
चल चल रे, ये इकडे.
दोन.
2
पोरीच्या हाते. ए हा ना.
3 4.
चल. अरे वाचला रे,
अरे पण पोरी.
ए
वाचला. अजून एक राऊंड खेळायचा तरी, अजून एक राऊंड खेळायचा, अजून एक.
हा अजून अजून एक राऊंड, अजून एक. बघ बघ, पुढे घे पुढे घे पुढे घे.
नाही रे, चल अजय, आता तू ये, चल.
हा चला.
थांब.
आज आज ये ये.
आता
ए थांबा, थंड घ्या.
आजाची फीड चेक करू आपण. फीड नाही, रील चेक करू. फीड पोरांची लय डेंजर असते.
थांब रे सूर्य, तू त्या साईडने जा.
अरे असं का?
सप्पा सप सप्पा सप.
नाही नाही, चल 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 चल.
पोरगी आहे ना?
ए
नाही रे.
पोरगी आहे, पोरगी आहे,
पोरगी आहे.
ए.
अरे पण पोर माग ते कसं काय लिहिलंय बघ त्याच्यावर.
लडकी है वो.
हा चल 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 चल, नको चिडू नको. येऊ दे येऊ दे पोरगी येऊ दे.
नेट चालत नाही.
अरे पोरांचं हे तर फक्त गाड्याच येणार पोरांच्या ह्याच्यात फक्त, बस. पोरी पण येतात तुझ्यासारख्या. लैला.
आले पोरगी.
पलीकडे.
ए पलीकडे नाही, पण पोरं आले पहिले.
पोरगा आहे तो.
घे खाली.
नाही आला आता.
हे सोडून दे.
अजून एक राऊंड, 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 राऊंड घेऊ.
अरे अजून चेक करा. लागतो आयडी कोणाची? माझीच आहे, माझीच आहे.
Second
आज आता
अजून परत स्टार्ट.
round, round 2
आजपासूनच रिफ्रेश कर, चल रिफ्रेश कर.
हा रिफ्रेश करतो.
start.
दोन दोन राऊंड. आता helmet चं दोन राऊंड खेळले, हे पण दोन राऊंड खेळायचे. रिफ्रेश.
रिफ्रेश केल्यावर येतीच राव.
ते आमची चुकी नाही,
अरे वो हमारी गलती नहीं है,
ए थांब, चालत नाही.
ते आमची चुकी नाही.
वो तेरी फीड है.
परत परत
देख मत तू.
मार खाएगा साले.
ए
बघा ए इथं कर, इथं इथं.
हा देव तर
ए नेट चालत
हॉटस्पॉट
आहे ते.
नाही राव.
हॉटस्पॉट सोडतो, थांब.
थांब, मी पण सोडतो वाटल्यास.
अरे इतकं का
मारायचं म्हणल्यावर हॉटस्पॉट पटकन सोडतो.
सोडलंय की सोडलंय.
काम असेल तर हॉटस्पॉट कोण नाही सोडणार.
सोडले.
अबे इतकं जण
घे तू
हा
कोणाचं करंट?
माझा आहे,
चष्मा.
चष्मा कुठे ठेवला तू?
चष्मा काय माहिती उडला उडला गेला.
तिकडे ठेवलाय ना साईडला, कशाला हे करतोय, परत मार खायचंय का?
रील नाही दिसणार ना मग तुझी.
एवढा आदळ आहे, रील नाही दिसणार म्हणते.
एवढा काय पण बोलतोय.
ये.
येणारच नाही, मी सांगतो 100%. आणि जर हात लावला 5 होऊन गेल्या, 5 होऊन
पण नाही, असं नाही यायला लागलेत ना पण.
सुरजा, कार्यक्रम चालू कर.
5 होऊन गेल्यानंतर आल्या, 5 होऊन गेल्यानंतर आल्या, 5 होऊन
ते चिटिंग करताय, चिटिंग करताय,
चीटिंग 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 करताय
गेल्यानंतर आल्या.
चिटिंग करताय,
तू.
चल आता अजून एक राऊंड चल.
चिटिंग करताय तू.
पळबे.
लय मार खाल्लंय, राहू दे.
चल करू अजून एक. ए, सक्षाकडे
आता आम्ही ते गार झाले का बघ.
याच्यात कसला लाल केलंय.
सक्षापासून स्टार्ट, सक्षापासून स्टार्ट करू परत.
लग्न आहे तुझं?
होईल ना त्यामध्ये.
आता 2 आठवडे झाले, 18 पूर्ण झाले आणि दुसऱ्या आठवड्यात लग्न कार्य चालू आहे.
आम्ही आता ते helmet घालून जातो बाहेर, रिएक्शन बघू कशा येतात.
हा करा, ट्राय करू.
घालून जातो बघ.
एकाच व्हिडिओ मध्ये तीन तीन ट्रेंड करून टाकले.
उडत चल.
टाइम नाही ना व्हिडिओ बनवायला, मग एकच व्हिडिओ मोठा बनवून टाकायचा.
भाई, आता बघायला बसलो, देवीचे येते, सॉंगचे येते, रॅपचे
कर्मा रिटर्न.
हे काय आणलंय काय माहित.
येते, आता एक पण पोरीची नाही येणार.
चला की अजून एक राऊंड नाही करायचं का सक्षा? बस.
बस बसले, मार खाल्लंय.
का
ते आण ना, बघ ना गार झाले का.
बंद करतो मग, थांब.
चला आता इंस्टाग्राम बंद करतो, ते पण बंद कर ना, ते पण बंद कर.
त्याच्यातच करायचं आहे काय?
ठीक आहे, फायनल. पहिले रिफ्रेशच केली आहे.
रिफ्रेश रिफ्रेश.
रिफ्रेश केली ना.
आता इथून पुढे चालू.
हा चल.
हा.
हो पोरगी आली.
ए, that one best friend in every relationship.
हा चल, आयफोन नको
हा
आई दाखवलं.
दाखवू. थांब, गाडीत बघू दे आधी.
ए, गाडी का बघायचं? गाडीत आले.
गाडी बघू दे की.
ब्लॅक फिल्मिंग आहे, वाचलाय.
थार
इथं पोरगी आहे.
जी वॅगन आहे.
जी वॅगन आहे. इज्जत घालवली मग त्याची वॅगन
आले.
ए, पिक्चरचे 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 राहू, असं नसतंय.
आली.
पोरगी ए पुढं बघ, पुढं बघ.
आणलं नसतं. नाही ना, पहिली पोरगी दिसली, पहिली पोरगी दिसली, पहिली
मग ती हिरोईन नाही, ती हिरोईन नाही, ती हिरोईन नाही,
तसं नसतंय.
पोरगी दिसली, पहिली पोरगी दिसली.
ती हिरोईन नाही सांग.
चल
गाईस, तुम्हीच बघा याच्यात काय काय आहे खराब, तुम्ही सांगा काय.
थांबा, हो का, हो का, पहिल्यांदा काय दिसलंय?
हे बघ, हे बघ, स्टार्टिंगच बघ.
अरे पण पोरगी
परत दिसू.
पोरगी दिसली.
पोरगीला लाईक करतोय आपण.
नाही नाही नाही, ते तू
काय लिहिलं बघ ना, she can hide the her love.
ते पोरगी दिसली, मारला.
ते नको सांगू. पोरगी आली, पोरगी आली, मारा.
पोरगा हे रणबीर कपूर पोरगा दिसायला लागला.
पोरगी रे.
बदल बदल. आली.
आली आली आली.
आई आहे, आई आहे, आई आहे. आईला पण पोरगी म्हणतात बघा काकू.
मग पोरगीच होते ना ते पहिले.
झाल्या पाच.
Focus focus.
चल झालं आजच. ए सुरजा चल, तुझा फोन काढ तुझं.
बाय, ट्रू जेंटलमॅन आहे मी.
दादू.
दादू
भाई, मी मारतोय सगळं. मारायला कसं सूर्या मोकळा राहणार ते.
ए तसं नाही, चल
ए, मोकळा राहणार ते मोकळा.
शेर खुले में आते भाई,
तू पण मार.
आहे हो.
शेर खुले में आते.
थ्री.
ए थांब.
हा चला आता सूर्याचं बघू.
थ्री.
वाचला.
एक.
ए, पहिलाच आहे रे. दोन.
हात काढ रे तुझ्या हातावर बसून.
तीन.
आहे पोस्ट ती. आहे पोस्ट ती पोस्ट.
पोरगी आहे ना, पोरगी आहे ना, पोरगी आहे
पोरगी आहे.
पोरगे.
ना, पोरगी आहे ना,
हा.
नेक्स्ट नेक्स्ट.
इथं या, मध्ये या.
हा, युनिकॉर्न.
पोरगीच आहे ते पण.
आहे.
ए, जाऊ रे.
झालं.
झालं की सक्षम.
झालं झालं झालं. ए, असले तर सामने आगे.
चल आजा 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 मेरे राजा.
आता साक्षा साक्षा असलं
नाही घाबरत मी.
आता सगळं माझ्या ह्याच्यामध्ये येणारच नाही, कारण सगळ्या
हा, येईल येईल, दमगे.
मी बघतच नाही पोरींच्या रील.
पहिला बघत होता.
सणा सणा हसू.
पहिलं बघत
रिफ्रेश मारले.
मार ना मार. दिसला नाही, रिफ्रेश नाही झालं, रिफ्रेश नाही झालं, रिफ्रेश नाही झालं.
ए हॉटस्पॉट पण हा समोरच आहे.
सक्सेस. परत परत.
हा, चल झालं.
नाही झालं.
झालं.
रिफ्रेश झालं म्हणजे बाळा ती रील दुसरी यायला पाहिजे.
मग केलत ना.
उडवते उडवते.
पोझिशन घेतलेली मी.
ए आली, आता रिफ्रेश झालंय.
कशी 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 कशी? हा, झालं झालं. पहिली.
ऍड आहे.
इकडे दाखव.
थांब थांब, उडवू दे.
दुसरी झाली.
करा री हे ढकडाक ढकडाक.
तिसरी पण झाली.
ए, घे, घे, अजून एक
चष्मा.
ए, थांब.
असे.
चष्मा नीट ठेव रे.
एक गलत आहे राव.
चौथी आता, ही चौथी, ही चौथी.
इथे एक फोन ठेवायला पाहिजे तर राव. मारताना दिसतच नाही.
काय संबंध?
थांबा, मरीन ड्राईव्हला भरपूर पोरी बसलेला, पोरी शोधून काढणार आहे.
हा.
इकडे इकडे तरी तोड दिसतंय.
शोधून काढणार ती. बघ हे बघ बघ बघ,
हे बघ, हे बघ.
काय कसले रे?
आम्हाला अजून एक राऊंड घेऊ,
पोरीची अजय,
अजून एक.
अजून एक राऊंड घेऊ.
तू राहिला ना,
हा,
तू राहिला की.
सेकंड राऊंडला तू राहिला का? ये
थांबा, आपल्याकडे दुसरा फोन आहे.
चष्मा दुसरी आयडी नाही कॉलेज त्याच फोन मध्ये
हा.
अरे त्या फोन मध्ये आहे ना माझी आयडी,
ए, एक ऍड कर ना, इथे एक फोन ठेव ना.
ठेवलाय ना साईडला, कशाला हे करतोय, परत मार खायचाय का?
रील नाही दिसणार मग तुझी.
एवढा आंधळा रील नाही दिसणार म्हणतोय.
एवढा काय पण बोलते.
येणारच नाही, मी सांगतो 100%. आणि जर हात लावला कोणी, हा
हा?
हा आल्यावर
आल्यानंतर मारा.
तिथं फोन लाव ना, तिथं फोन लाव एक.
मारणारच.
लावला का? स्टार्ट केलं का?
हा
हा.
तुम्ही पण खेळा, पैसे नाही भेटत.
दोन.
प्रमोशन नाही.
Salman boy, Salman boy.
हे पण पोरगीच आहे, हा, काय बोलू शकत नाही.
ए, मत कर मत कर.
हे एवढा पैसा कमवायचा आहे,
थांब पूर्ण बघू, थांब पूर्ण बघू.
त्याच्यात काय बघणार, ते ब्लॅक आहे पूर्ण.
नंतर आली तर ट्रान्झिशन बी असतंय. हा नाही, चल.
हे प्रमोशनच येत, हे सगळे प्रमोशनच आहे. अरे हे काय फालतू
ऍड काय येतात तुला एवढ्या?
तेच येते बघ. थांब रे, 7-8 रील
आली.
एक सेकंड.
बघितल्या, 7-8 रील बघितल्या.
सगळ्या प्रमोशन होते, सगळ्या प्रमोशन होते.
नाही नाही नाही,
थांब, परत रिफ्रेश करतो.
परत रिफ्रेश कर.
एवढ्या गणपती बाप्पा.
मोरया.
तीन पोरे आल्या.
आता
2 झाल्या,
दुसरी.
ही तिसरी आहे,
दुसरे.
तिसरी आहे. हे नुसते ऍडच येतात.
ही तिसरी.
ही चौथी, अरे गाडी आहे का काय?
पुढे घे, पुढे घे, चल.
आली.
आता मगाशी आजाने पण आता देण्यात ठेवून.
ए, तरी मला मारलाय.
काकू आलेत, गेले काकू. ऍड
आली.
झाले पाच होऊन गेल्या, पाच होऊन गेल्या, पाच होऊन
हा, आता कोण आहे? ए राव, पण नाही, असं नाही, यायला लागलेत ना पण.
सूर्या कार्यक्रम चालू कर.
गेल्यानंतर आल्या ना, पाच होऊन गेल्यानंतर आल्या, पाच होऊन
ए, चिटिंग करताय, चिटिंग करताय,
चीटिंग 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 करताय
गेल्यानंतर आल्या.
चिटिंग करताय, चिटिंग करताय तू.
तू.
आता अजून एक राऊंड. चल पळवे.
चल, करू अजून एक.
मार खाल्लंय, राहू दे.
ए, सक्षाकडनं, सक्षापासून स्टार्ट,
आता आम्ही ते गाडी आले का
कसला लाल केलं.
सक्षापासून स्टार्ट करू परत.
लग्न आहे तुझं?
होईल ना दमदीर.
आता 2 आठवडे झाले, 18 पूर्ण झालंय आणि दुसऱ्या आठवड्यात लग्न करायचं चाललंय.
आम्ही आता ते helmet घालून जातो बाहेर, रिएक्शन बघू कसे.
ते बघ ना,
आम्ही बघतो.
काय?
हे गप्प बस.
तुला येत नाही इकडे.
मला माहिती आहे कसं भरायचं.
हाय.
हे बघा असं भरायचं इकडे, आधी इकडे दाखव.
हेच नाही.
असं असं टच करायचं
Cut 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 cut.
आणि जर जास्त फेस येऊन द्यायचं नसेल त्याच्यामध्ये मिक्स करा.
होय.
इकडे ना, सूर्याच्या फीड अशी आली असती ना मागाशी.
धर रे.
लगातार तीन रील आल्यात पोरीच्या, लगातार तीन.
थांब 2 मिनिटं, हे बघ, 1 2 3
लय मार खाल्ला असता रे आता तर अजून एक राऊंड घेतला.
4. हे जाऊ दे, 4 वेळा मार खाल्ला असता सूर्याने.
चार वेळा आता बघितलं का?
वाचलाय.
बाय, माझ्या रील चांगल्या होत्या, माझ्या तर नव्हत्याच का कुत्री मारत होते हे.
आता बी मारला असतो मग.
आणि 500 सबस्क्रायबर झाले, धन्यवाद. अजून 1000 करायचे आता.
पटापटा.
500 सबस्क्रायबरची पार्टी छोटीशी मागं केली आम्ही,
व्हिडिओ
व्हिडिओ नाही बनवला ते वेगळी गोष्ट.
व्हिडिओ नाही बनवला.
तुझंच काय?
भांडण दाखवू का? वास देऊ का त्याचा?
तो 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 पुढे गायब केलं तरी.
तुला गायब करतो बघ. मला सगळा फेसच आलाय.
असू दे की. चला, कुरकुरे पाडतो.
हे पहिले लय भेटायचे 5-5 रुपयाला,
आता बघा, 50-50 वाले मागवतो आम्ही. चल.
आता हे 50-50 वाले
लाटणार तो.
Sorry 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 bye, sorry.
60 रुपये, 10 रुपये एक्स्ट्रा आहेत, 60 रुपये.
हा, चला चला, बंद करू का?
पण आम्हाला स्वस्तात भेटले.
पाहिजेच का तुला?
चला आता आम्ही खातो, पूर्ण पितो आणि नंतर
हा, मग तुम्हाला ते कुरकुरे उरलेले दाखवतो.
एंडला ते helmet घालून फिरताना दाखवतो डायरेक्ट रिॲक्शन बघू कसे येतात.
हे वाले, हे वाले, ते लेफ्ट वाला माझं आहे, बताना जरुरी आहे.
तरी पण माझंच मोठं आहे helmet.
तुझं पण नाही, ते तुझ्या भावाचं आहे का?
Helmet helmet
बस.
हा, आता
helmet माझं
हे तिथं आहे.
आपल्यावर घेतो ना. कशावर जाणार आहे तू कॉलेजला?
कशावर पण जा, 2 दिवस पेट्रोलला पैसे देणार.
अरे ह्याच्यावर चिप्स दाखवले आणि ह्याच्यात गोळे आहेत.
कुठे गोळेच मागवलेत तू?
गोळ्याचे आहेत की मग
बघा बघा बघा, असले असले लोक. कसला हॉर्न आहे दाखवतो एकदा. बघा बघा बघा, काय म्हणतात याच्यावर? खाली कमेंट मध्ये सांगा याला काय म्हणतात.
ते लोकांमुळे टाकावं लागतं, ते लोक ऐकत नाहीत मग टाकावं लागतं. नो रिॲक्शन दिसला ते.
हे मागं फिरव कॅमेरा.
नाही. बघू ना.
आता आलोय आम्ही घरी. आता काय सगळे गेले, त्यांना आता सोडून आलो आम्ही. आता काय नाही, 10 वाजले, 10 वाजले, 10 बरोबर, 10 वाजून 4 मिनटं झाले. चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच आपल्याला 1000 सबस्क्रायबर करायचे.
आपल्याला म्हणजे तुम्ही करा.
हां, तुम्ही करा. 500 झालेत, करा 1000. यावर्षी नाही, 2 महिन्यात झाले पाहिजेत, 2 महिन्यात.
काय करशील झाले तर?
हां?
काय करशील झाले तर?
पार्टी करू, मोठी मोठी पार्टी करू.
त्याच्याशिवाय काय दिसत नाही.
<laughs> चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर.